कपालेश्वर मंदिरातील दोन दानपेट्यांची मोजणी पूर्ण, भाविकांनी दिलं भरभरून दान. कपालेश्वर महादेव मंदिरातील दानपेट्यांमधील दान रक्कम रंगपंचमीमुळे खराब होऊ नये याकरता दानपेट्यांची मोजणी करण्यात यावी, यासाठी धर्मादाय उपायुक्त यांच्याकडे काही दिवसांपूर्वी अर्ज करण्यात आला होता. त्याप्रमाणे गुरुवारी सकाळी मंदिरातील तिसऱ्या व चौथ्या दानपेटीच्या मोजणी करण्यात आली. यावेळी दानपेटी क्रमांक 3मध्ये 2,92,551 रुपयांचं दान जमा झालंय, तर दानपेटी क्रमांक 4मध्ये 3,478 रुपयांचं दान जमा झालंय. तर मंदिरातील लहान मोठ्या दानपेट्यांमध्ये एकूण 6,45,106 रुपयांचं दान जमा झालंय. 6 तासांच्या विक्रमी वेळेत या दानपेट्यांची मोजणी करण्यात आली. यावेळी धर्मादाय आयुक्त कार्यालयाचे निरीक्षक विलास पाटील, नंदकुमार राऊत यांच्या निरीक्षणात तिसरी व चौथी दानपेटी मोजणी करून पुन्हा सील करण्यात आली. यावेळी संस्थांचे अध्यक्ष अक्षय कलंत्री, सचिव रावसाहेब कोशिरे यासह विश्वस्त मंडळ उपस्थित होते. Nine news Maharashtra bureau, Nashik.